तर तुम्ही पाहिलात की पहिल्या दिवशी होळी लागली, दुसऱ्या दिवशी पालखी फिरली, की जसं की ज्या दिवशी रंगपंचमी असते, धुलिवंदन असतं, त्या दिवशी आमच्याकडे पालखी फिरते. आणि आजचा आहे तिसरा दिवस. तिसऱ्या दिवशी आमच्याकडे रंगपंचमी असते. तर आज रंगपंचमी वगैरे झाले आणि आता रात्री आज जागरण असेल, म्हणजे आज जागरण आहे. जसं की आज तमाशा आहे, गावचा खेळ असतो, जो शिमग्याचा खेळ असतो तो इथे लोकांच्या मनोरंजनासाठी ठेवला जातो. आणि त्यानंतर असेच आता पुढचे दोन दिवस पण नाटक वगैरे असणार, की म्हणजे हे पूर्ण हा हप्ता जो आहे, म्हणजे जे सा आठवडा आहे तो असाच जाणार जागरण करण्यामध्ये.
चला जेजुरीला जाऊ, chala jejurila jau, chala जेजुरीला जाऊ, chala जेजुरीला जाऊ. एक आना अबलख घोडा, एक आना अबलख घोडा, त्याची रेशीम खाली सोडा, त्याची रेशीम खाली सोडा. माग चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ.
राजा इथे जन्मला जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
भारतरत्न ज्ञानसम्राज्ञी लता मंगेशकर दिदींचं या वर्षी निधन झालंय. त्यांना आपल्या गावातर्फे एक श्रद्धांजली म्हणून मी हे गीत घेऊन येत आहे. तुमचा आशीर्वाद असावा. हॅलो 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 चल. अखेरचा हा तुला दंडवत सोडून जाते गा, अखेरचा हा तुला दंडवत सोडून जाते गा, दरी दरीतून मावळ देवा, दरी दरीतून मावळ देवा, देऊळ सोडून धाव रे. अखेरचा हा तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत. तुझ्या शिवारी जगले हसले, परी कपारी अमृत प्याले. तुझ्या शिवारी जगले हसले, परी कपारी अमृत प्याले. आता हे परी सारे सरले, आता हे परी सारे सरले, धरती दे ग ठाय, सोडून जाते गाव रे. अखेरचा हा तुला दंडवत, तुला दंडवत, तुला दंडवत.
नजरों से नजरों को चुराए, कैसी है तेरी जो तू पलकों को झुकाए. रंग जो पोशीदा है उसको निहारे तू, और जो आलूदा है उसको टाले तू. तेरी झलक शर्फी श्रीवल्ली naina madak barfi, तेरी झलक शर्फी श्रीवल्ली बातें करे जो हरफी.
ये सारा जहां जा रहा है, ये ज़मीं जा रही है, आसमां जा रहा है, साथ में ये सारा जहां जा रहा है। शोख कलियों के घूंघट सरकने लगे हैं, शोख कलियों के घूंघट सरकने लगे हैं, मस्त फूलों के दिल भी धड़कने लगे हैं, ये बहारों का दिलकश समा जा रहा है, साथ में ये सारा जहां जा रहा है, ये ज़मीं जा रही है, आसमां जा रहा है, साथ में ये सारा जहां जा रहा है। प्रेक्षक कंटाळले नाही ना? नक्की. धन्यवाद. झूम कर पर्वतों पे घटा छा रही है, प्यार की उम्र शायद करीब आ रही है, मेरा दिल प्यार की बात गा रहा है साथ मेरे, ये सारा जहां गा रहा है, ये ज़मीं गा रही है, आसमां गा रहा है, साथ मेरे ये सारा जहां गा रहा है।
तुम्हाला आजचे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची जी बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन्स येत राहतील.
चावा तुला दंडवत, तुला दंडवत.